गोपाळपुरा जाया जनाबाईच्या गवऱ्या, गोपाळपुरा जाया जनाबाईच्या गवऱ्या, जराशी हात लावू माझ्या विठ्ठल सोयऱ्या, जराशी हात लावू माझ्या विठ्ठल सोयऱ्या. हरीच्या नामाला बहुयातना केल्या त्या, हरीच्या नामाला बहुयातना केल्या त्या. विठ्ठल विठ्ठल गौऱ्या जनीच्या बोलत्या, विठ्ठल विठ्ठल गौऱ्या जनीच्या बोलत्या. गोपाळपुरामंदी जनाबाईला लागवून, गोपाळपुरामंदी जनाबाईला लागवून, विठ्ठल देव बोल लावा तुळशीच बन, विठ्ठल देव बोल लावा तुळशीच बन. रुक्मिण बोलती वेड लागल देवाला, रुक्मिण बोलती वेड लागल देवाला. पंढरी सोडूनी गेल जनीच्या गावाला, पंढरी सोडूनी गेल जनीच्या गावाला. विठ्ठल देव बोल जन माझी कुठ गेली, विठ्ठल देव बोल जन माझी कुठ गेली. सभा मंडपात कीर्तनाला उभी केली, सभा मंडपात कीर्तनाला उभी केली, सभा मंडपात कीर्तनाला उभी केली.